मंडळी, आज आपण बघणार आहोत या पानांचे औषधीय पाने. हे झाड कोणतं आहे तुम्ही नक्कीच ओळखलं असेल. सगळीकडे आजूबाजूला रानावनात सहज उपलब्ध होणारं झाड. ही पानं अगदी औषधी आहेत. औषधी उत्पादनांमध्ये, औषधांमध्ये या पानांचा सर्रास उपयोग केला जातो आणि नक्कीच तुम्ही ओळखलेलं हे पान आहे चिंचेचं. या चिंचेच्या पानामध्ये अनेक साधे तत्व आहेत, सत्व आहेत, जे तुम्हाला अनेक आजारांपासून बचवतात. चिंचेच्या पानांचा त्वचेप्रमाणे केसांना देखील फायदा होतो. तुमची रोगप्रतिकारक शक्ती देखील वाढते आणि म्हणून लहान मुलं बघा चिंचेचा पाला आवडीने खात असतात. तसेच चिंचेची पानं जी आहेत ती सांधेदुखीवर देखील उपयोगी असतात. म्हणजे ही चिंचेची पानं गरम करायची, हा पाला गरम करायचा आणि जिकडे तुमचे सांधे दुखतात तिथे जर बांधला तर 100% याचा फायदा होतो. त्याचबरोबर जनावरांना बघा पचनक्रिया त्यांची बिघडलेली असते. अशा वेळेस पचनक्रिया जर त्यांची बिघडल्यानंतर चिंचेचा पाला खायला दिला जातो.